नमस्कार, सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपल्याला दापोलीमध्ये आमच्या मित्रपक्षाची एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये शिवसेनेचे माजी आमदार, विद्यमान भाजपचे पदाधिकारी सूर्यकांत दळवी साहेब यांनी एक वाक्य म्हटलं की खेडचं पार्सल आम्ही बोरला पाठवू. मला त्यांना विचारायचं आहे, नेमकं तुमचं पार्सल कुठं आहे याचा आधी शोध घ्या. तुमचं पार्सल कुणी कुठं पाठवलं <clears throat> त्याचा ठावठिकाणा तपासा आणि मग दुसऱ्याच्या पार्सलची चिंता करा. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI आणि सर्व मित्रपक्ष अशी महायुती ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये अतिशय मजबूत आहे, घट्ट आहे आणि नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी सर्व कार्यकर्ते अगदी म्हणजे नेत्यांपासून ते तळागाळापर्यंत कामाला लागले आहेत. अशा परिस्थितीमध्ये दळवी साहेबांसारख्या अनुभवी माणसाने मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतं. या ठिकाणी रामदासभाई कदम हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी असू द्या, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40-50 आमदारांनी जर ऐतिहासिक बंड केलं नसतं तर हे महायुतीचं सरकार सत्तेवर आलं असतं का, हे जरा सन्माननीय सूर्यकांत दळवी साहेबांनी तपासून पाहायचं आहे. मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, मुख्यमंत्री साहेब असू द्या आणि रामदासभाई, या सर्वांनी एकत्रित काम केलेलं आहे आणि एकत्रितपणे महाविकास आघाडीचा गाडा ते चालवत आहेत. आणि अशा वेळेला कुणीतरी काहीतरी बेताळ वक्तव्य करून युतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये, युतीमध्ये त्यांनी मतभेद होतील असं कुठलंही वक्तव्य करू नये. त्यांनी योगेश दादांबद्दल वक्तव्य केलं, त्यांना माहिती नाही, जरा तुम्ही गावागावात जा, ज्या गावागावांमध्ये तुम्ही 25 वर्ष शिवसैनिकांच्या मतांवरती, बाळासाहेबांच्या आशीर्वादावरती 25 वर्ष आमदारकी उपभोगली, त्या दापोलीतल्या मतदारांपर्यंत तुम्ही जा आणि त्यांना विचारा योगेशदादांचं कार्य काय आहे, योगेशदादा काय करतायत, योगेशदादांनी कशा प्रकारे या तालुक्याचा विकास केलेला आहे, ती जनताच तुम्हाला सांगते. आमचे योगेशदादा हे सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्याने त्यांच्या नेतृत्वाने, कर्तृत्वाने, त्यांच्या स्वभावाने, त्यांच्या चारित्र्याने या मतदारसंघातील प्रत्येक मतदाराच्या जनतेच्या मनावरती मनामनामध्ये राज्य केलेलं आहे. मनामनामध्ये योगेशदादा बसलेले आहेत. तेव्हा त्यांचं पार्सल सोडा, तुम्ही तुमच्या पार्सलचं बघा. योगेशदादा हे महायुतीचे आमदार आहेत आणि पुन्हा देखील महायुतीचे आमदार म्हणून निवडून येतील, प्रचंड मतांनी निवडून येतील. त्यावेळेला मात्र दळवी साहेब तुम्ही कुठं असाल याचा विचार करायचा आहे. तुम्ही हे रामदास भाईवर टीका करता. आता एक फॅशन निघालेली आहे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये की रामदास भाईवरती टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. रामदास भाई हा स्पष्ट वक्ता नेता आहे, तो सडेतोड बोलतो, जे त्यांच्या मनात आहे ते त्यांच्या ओठात येतं. शिवसेनेने, शिवसैनिकांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वावर विश्वास ठेवून 40 आमदार आणि 10 अपक्ष आमदारांना घेऊन विश्वास ठेवून ज्या वेळेला ऐतिहासिक बंड केलं त्याच वेळेला महायुती सत्ता आली. अशा वेळेला ज्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवलाय त्यांचा विश्वासघात होता कामा नये. ही जी सर्वसामान्य शिवसैनिकांची भावना होती, ही सर्व शिवसेनेच्या नेत्यांची भावना होती, हीच रामदास भाईंनी त्या ठिकाणी बोलून दाखवली. हे काय त्यांनी ते चूक केली असं नाही, जे खरं होतं तेच बोललं आणि त्याप्रमाणे झालं पाहिजे, हे सर्वसामान्य शिवसैनिकांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि म्हणून दापोलीमध्ये दापोली मतदारसंघामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. सर्वच ठिकाणी 45+ खासदार निवडून द्यायचे आहेत आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त खासदार हे महाराष्ट्रात निवडून जातील यासाठी सर्वांनी एकोप्याने प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी रामदास भाई देखील झटतायत. अशा वेळेला कुणीतरी काहीतरी बाष्कळ वक्तव्य करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या वार्ता करायच्या हे योग्य नाही. याबाबत दळवी साहेबांनी आत्मपरीक्षण करायला हवंय की आपली परिस्थिती काय होती. 2014ला आपलं पार्सल कुणी कुठे टाकलं, ज्या संजय कदमांनी तुमचं वस्त्रहरण केलं 2019ला त्याच संजय कदमाची तळी उचलून तुम्ही योगेशदादांच्या विरोधात सगळीकडे प्रचार केलात, तुम्हाला यश आलं नाही. नव्हे अजून कुणालाही बरोबर घेऊन तुम्ही किती प्रयत्न केलात तरी योगेश दादाला आमदार करण्यापासून तुम्ही परावृत्त करू शकत नाही. नव्हे योगेश दादाच्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि हे दापोली मतदारसंघातल्या जनतेने नव्हे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. तेव्हा माझी विनंती राहील दळवी साहेबांना, आपण ज्येष्ठ आहात, आणि म्हणून ज्येष्ठाने ज्येष्ठासारखं वागलं पाहिजे. आत्मपरीक्षण करा, पण यापुढे अशा प्रकारची बाष्कळ वक्तव्य करू नका आणि युतीमध्ये काही व्यत्यय येईल, काही बिघाड येईल, अशा प्रकारचं कृत्य तुमच्या हातून घडू नये, असाच या ठिकाणी मी तुम्हाला सल्ला देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.